संजय राठोड यांच्या मंत्रिपदासाठी अनेकांनी विरोध केला होता. त्यासोबतच शिवसेनेतील काही नेत्यांनी देखील संजय राठोड यांना मंत्रिपद मिळू नये यासाठी प्रयत्न केले होते. पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणावरून भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी अनेकदा संजय राठोड यांच्यावर टीका केली होती. त्यासोबतच त्यांना मंत्रिपद देण्यात येऊ नये अशी मागणी देखील अनेकदा त्यांच्याकडून करण्यात आली होती. तर यवतमाळच्या बंजारा समाजाच्या अनेक महंतांनी संजय राठोड यांना मंत्रिपद मिळू नये यासाठी कटकारस्थान केलं जात आहे असा आरोप केला होता. मात्र या सगळ्या आरोप प्रत्यारोपाच्या सत्रानंतर अखेर संजय राठोड यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. म्हणूनच अनेकांचा विरोध असूनही संजय राठोड यांना मंत्रिपद का देण्यात आलं तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्र कट्टा. महाविकास आघाडीच्या काळात संजय राठोड यांना मंत्रिपद देण्यात आलं होतं. मात्र तेव्हा भाजपने संजय राठोड यांच्यावर पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणासोबत त्यांचा संबंध असल्याचा आरोप त्यांच्यावर केला होता आणि याच आरोपांनंतर संजय राठोड यांना त्यांचं मंत्रिपद देखील गमवावं लागलं होतं. त्यानंतरच्या महायुती सरकारमध्ये संजय राठोड यांना त्यांचं गमावलेलं मंत्रिपद पुन्हा मिळवण्यात यश आलं होतं. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत आता संजय राठोड यांना मंत्रिपद मिळणार नाही अशा चर्चा सुरू होत्या. मात्र या सगळ्या चर्चा फक्त चर्चाच राहिल्या आणि प्रत्यक्षात संजय राठोड यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. संजय राठोड यांच्या मंत्रिपदाला अनेकांनी विरोध केला होता. मात्र तो सर्व विरोध बाजूला सारून देखील संजय राठोड यांना मंत्रिपद का दिलं गेलं असा प्रश्न समोर राहतो. ज्याचं सगळ्यात पहिलं उत्तर म्हणजे संजय राठोड यांचा दिग्रस मतदारसंघावर असणारा होल्ड. मागील तीन टर्म पन्नास टक्क्यांहून अधिक मतं घेत संजय राठोड यांनी विधानसभेत दणदणीत विजय मिळवला आहे. तर मागील दोन टर्म मध्ये संजय राठोड यांनी जवळपास साठ टक्क्यांपेक्षा जास्त मतं मिळवली होती. यासोबतच यंदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील काँग्रेसच्या माणिकराव ठाकरे यांचा पराभव करत संजय राठोड हे तब्बल अठ्ठावीस हजार सातशे पंच्याहत्तर मतांनी विजयी झाले होते. तर दिग्रस मतदारसंघासोबतच संजय राठोड यांनी वाशिम व यवतमाळ या दोन्ही जिल्ह्यांवर त्यांचा प्रचंड मोठा प्रभाव तयार केला आहे आणि याच सगळ्या गोष्टींचा विचार करत संजय राठोड यांना मंत्रिपद मिळालं आहे. तर संजय राठोड यांना मंत्रिपद देण्यामागचं दुसरं सर्वात मोठं कारण म्हणजे बंजारा समाजाचे नेते अशी त्यांची निर्माण झालेली ओळख. माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक यांच्यानंतर बंजारा समाजाला आपलेसे वाटणाऱ्या नेत्यांपैकी एक नाव आहे संजय राठोड यांचं. संजय राठोड यांच्या मागे बंजारा समाज नेहमीच उभा राहिल्याचं पाहायला मिळतं.
यासोबतच यवतमाळ वाशिम लोकसभेत बंजारा समाजाचं किमान पाच लाखांचं मतदान आहे आणि याच मतदारसंघामध्ये दिग्रस मतदारसंघाचा देखील समावेश होतो. आणि याच सर्व गोष्टी लक्षात ठेवत बंजारा समाजाला मंत्रिपद देण्यासाठी संजय राठोड यांची निवड झाली आहे. संजय राठोड हे बंजारा समाजाचे नेते तर आहेतच, त्यासोबतच यवतमाळ व वाशिम जिल्ह्यातील अनेक बंजारा समाजाचे महंत देखील संजय राठोड यांच्या मागे प्रत्येक वेळेस ताकदीने उभं राहिल्याचं पाहायला मिळतं. विधानसभा निवडणुका झाल्यानंतर संजय राठोड यांना मंत्रीपद मिळणार नाही अशा चर्चा सुरू असताना संजय राठोड यांना मंत्रीपद मिळावं यासाठी बंजारा समाजातील अनेक महंतांनी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांची भेट देखील ठरवली होती. तर त्यासोबतच बंजारा समाजाच्या बाबूसिंग महाराज यांनी संजय राठोड यांना मंत्रिमंडळात स्थान मिळावं तसेच त्यांना वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळावं अशी मागणी देखील केली होती. एकूणच यवतमाळ व वाशिम जिल्ह्यातील बंजारा समाजातील संजय राठोड यांचा हा प्रभाव पाहता संजय राठोड यांना मंत्रिपद नाकारणं म्हणजे संपूर्ण बंजारा समाजाची नाराजी ओढवून घेण्यासारखं होतं. आणि याच कारणामुळे संजय राठोड यांच्यावर अनेकांनी टीका करून, त्यांच्यावर आरोप करून आणि त्यांच्या मंत्रिपदाला विरोध करून देखील संजय राठोड यांना शिवसेनेकडून मंत्रिपद देण्यात आलं आहे. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि महाराष्ट्र कट्टा या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.